मुंबईतील सहा मतदारसंघांमध्ये काल मतदान झालं, पण यावेळीची आकडेवारी दोन हजार एकोणीस सालच्या मतदानापेक्षा कमी नोंदवली गेली आहे असं निदर्शनास आलंय. एकंदर मुंबईत यावेळी मतदान कमी झालं, पण नेमकं किती आकडेवारीच पाहूयात. दक्षिण मुंबईपासून सुरुवात करू. दक्षिण मुंबईत दोन हजार एकोणीस सालच्या लोकसभेला त्रेपन्न पूर्णांक एक टक्के मतदान झालं होतं. यावेळी सत्तेचाळीस पूर्णांक सत्तर टक्के मतदान नोंदवलं गेलं. दक्षिण मध्य मुंबईत दोन हजार एकोणीसमध्ये अठ्ठावन्न पूर्णांक चार टक्के तर यावेळी म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये एक्कावन्न पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के मतदान झालंय. मुंबई उत्तर मध्यमध्ये दोन हजार एकोणीस साली छप्पन्न पूर्णांक सात टक्के मतदान झालेलं, तर यावेळी एक्कावन्न पूर्णांक बेचाळीस टक्के मतदान झालं. उत्तर मुंबई मतदारसंघात दोन हजार एकोणीसमध्ये चौसष्ट पूर्णांक एक टक्के मतदान झालं, तर यावेळी पंचावन्न पूर्णांक एकवीस टक्के मतदान झालंय. उत्तर पश्चिम मतदारसंघात दोन हजार एकोणीसमध्ये पन्नास पूर्णांक तीन टक्के मतदान झालं होतं, यावेळी त्रेपन्न पूर्णांक सदुसष्ट टक्के मतदान झालंय. म्हणजे मुंबईतील हा एकच असा मतदारसंघ आहे जिथं दोन हजार एकोणीस पेक्षा यावेळी जास्त मतदान झालंय. मुंबईतील घटलेल्या मतदानाची काय कारणं असू शकतात? कुठं मतदारांची नावच यादीत नव्हती असं लक्षात आलं, तर कुठं धीम्या गतीनं मतदान, मतदानाचं ढिसाळ नियोजन झालं असंही दिसून आलंय. मतदानाची तारीख हेही एक महत्त्वाचं कारण सांगितलं जातंय. रखरखत्या उन्हात मतदान करावं लागलंय. तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला मतदान केंद्रावरती काय अनुभव आला? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की नमूद करा. किमान कमेंट्सच्या रांगेनं तरी परिस्थितीचं गांभीर्य संबंधित यंत्रणेला लक्षात येईल.